नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत अख्खी मसूरची भाजी. तर त्यासाठी मसूर इथे मी भिजवून घेतला आहे. फोडणी करूया. त्यासाठी तेल, जिरे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले आहे. कांदा आपण दोन ते तीन मिनिटे परतवून घेऊ. नंतर यामध्ये ठेचलेला लसूण लसूण घातल्यावर पुन्हा थोडा वेळ परतवून घेऊ. कांद्याचा हलका रंग चेंज झाला की यामध्ये पावडर मसाले, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची आणि धनेपूड छान मिक्स करून घेऊ आणि यामध्ये भिजवलेला मसूर घालूया. तर मसूर घालून आपण याला मिक्स करून यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. तर याला उकळी आली की दहा मिनिटे छान हे शिजवून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ. दहा मिनिटे उकळल्यानंतर असं मसूर शिजल्यावर भाजी छान घट्टसर होऊन येते. बघू शकता तर मसूर छान शिजला आहे, भाजी तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.